हा हा म्हणता वर्ष निघून गेले. वृंदाची परीक्षा झाली, शिवणाचा कोर्स संपला, तीही परीक्षा झाली. दोन्ही परीक्षेत ती पास झाली. शाळेला रजा पडली. गेल्या 1.5 वर्षात ती कैलासपूरला गेली नव्हती. गेल्या खेपेला दादाजींचे विरक्त, पुष्कळसे अलिप्त, मायारहित आयुष्य तिने पाहिले होते, अनुभवले होते. त्यामुळे कैलासपूरला जाण्याची तिला आता पूर्वीसारखी फारशी ओढ राहिली नव्हती. आपण यावे अशी कुणाची इच्छा असली, कुणाचे तरी डोळे आपल्या येण्याकडे लागलेले आहेत, कुणाला तरी आपली गरज आहे, या जाणीवेतच या गरजेच्या भावनेतून जाणाऱ्याच्या मनाची ओढ वाढते. दादाजींची म्हणजेच मालूने लिहिलेली पत्रे मधूनमधून येत, पण त्यात तू आनंदात असशील, तुझा अभ्यास ठीक चालला असेल या ठराविक मजकुरापलीकडे काही नसे. तुला सुट्टी केव्हा पडणार, अगर तू सुट्टी पडल्यावर ये, असे चुकून सुद्धा कधी नसे. नरहरी काकांनी मात्र रघुनंदनच्या पत्रात लिहिले होते की वृंदा सुट्टी पडल्यावर इथे लवकरच येईल, तेव्हा तिच्याबरोबर 4 दिवस रजा घेऊन तूही ये. पण दादाजींच्या पत्रात चुकून सुद्धा ये असा उल्लेख नसे. कदाचित विरक्तीच्या, निरीक्षपणाच्या आणि संसार विन्मुक्तेच्या दुसऱ्या टोकाला ते झपाट्याने चालले असल्यामुळे कुणी आलं काय, गेलं काय, सुखदुःखे समेकृत्वा अशी त्यांची स्थिती झाली असेल, अगर त्यांना व्यवहारातल्या या गोष्टीचे विस्मरण पडले असेल. पण काही असले तरी आपण कैलासपूरला गेले पाहिजे, ते आपले कर्तव्य आहे. कैलासनाथ बोलत नाही, चालत नाही, त्याची माया दिसत नाही म्हणून लोक त्याची पूजा करायची नि दर्शनाला यायचे थांबतात का? कुठच्या तरी अदृश्य शक्तीने ते कैलासनाथाकडे धाव घेतात. ही अदृश्य शक्ती म्हणजे ती श्रद्धा नि भक्ती. मायेची ओढ नि भक्तीची धाव, दोन्हीतली भावना एकच. भक्ती हे मायेचंच दुसरं स्वरूप आहे. त्याच भक्तीमुळे आपण दादाजींकडे गेले पाहिजे. हेच विचार साऱ्या प्रवासभर ती मनाला शिकवीत होती. कैलासपूरला पन्हई पोहोचली तेव्हा सूर्य नर्मदामाईच्या कुशीत लपत होता. समोर दूरवर दिसणाऱ्या गावावर आणि आसपासच्या निसर्गावर संध्याछायेचे काळसर आवरण पसरले होते. खाली नर्मदामाईच्या पाण्यावर काजळी धरत होती. संध्याकाळची ही कातर वेळ मन विषण्ण करणारी होती. तिने किनाऱ्याकडे नजर टाकली. उभ्या असलेल्या लोकात म्हाताऱ्या पटेल बाबाशिवाय दुसरे कुणी दिसत नव्हते. मागच्या वेळी ती आली होती तेव्हा नरहरी काका आणि मालू किनाऱ्यावर आली होती, पण आज ती दिसत नव्हती. आता आपण काही पहिल्या खेपेला येत नाही, त्यावेळची नवी नवलाई आता राहिली नाही. आता आपण प्रवासास रुळलो आहोत. आता दर सुटीत आपण येणार तर दर खेपेस मुद्दाम वेळ मोडून कोण येणार? ज्याची त्याला कामे नाहीत का? पण मनाला एवढे समजावून सुद्धा तिचे मन विषण्ण झाले. मन निराश झाले की ते उगीचच तुलना करीत बसते. सकाळी ती मुंबईहून निघाली तो प्रसंग तिच्या नजरेसमोर उभा राहिला. ती जाणार म्हणून 2 दिवसांपासून रघुनंदन अस्वस्थ झाला होता हे तिच्या लक्षात आले होते. स्टेशनवर येताना तो काहीसा गप्पच होता तरी तत्परतेने त्याचे दुर्लक्ष झाले नव्हते. डब्यातल्या गर्दीत घुसून कोपऱ्यातली खिडकीजवळची जागा त्याने तिला मिळवून दिली होती. ती नको म्हणत होती तरी तो घरून मुद्दाम थर्मास घेऊन आला होता. त्यात त्याने बर्फ भरून आणला. बरीचशी फळे घेऊन दिली होती. अगदी बारीक सारीक गोष्टीतही तो लक्ष पुरवीत होता.
हा अनुभव तिला नवीन होता आणि त्याने तिचे मन सुखावले होते, भारावले होते. गाडी सुटायला बराच अवकाश होता. रघुनंदन खिडकीशी उभा होता. त्याने म्हटले, रिंदा, आपलं माणूस दूर जाऊ लागलं म्हणजे त्याची खरी किंमत कळते. भारावलेल्या मनाला भावनावश होऊ न देण्याची खबरदारी घेत तिने हसून म्हटले, म्हणजे खरी किंमत कळण्यासाठी दूर जाणं अधिक श्रेयस्कर असंच ना? त्याने काही उत्तर दिले नाही. समोर फलाटावरून धावपळ करीत येणाऱ्या प्रवाशांकडे तो उगाचच बघत राहिला. थोड्या वेळाने त्याने म्हटले, मला वाटते पुरुषाला जीवनात स्त्रीप्रेमापेक्षाही मातृप्रेमाची गरज अधिक लागत असावी आणि म्हणूनच पत्नीच्या प्रेमातही तो मातृप्रेम शोधित असावा. म्हणजे? त्याच्या म्हणण्याचा अर्थ तिच्या लक्षात येईना. त्याने म्हटले, रिंदा, माझ्या मनात विचारांचा इतका गोंधळ झालाय की ते विचार सुसंबद्धपणे मला आता सांगता येणार नाहीत. पण तू दूर जाणार या कल्पनेने मी असहाय्य झाल्यासारखे मला वाटते. त्याच्या स्वरातली करुणा, आर्तता तिच्या हृदयाला भिडली. पायातली बाकाखाली निसटलेली चप्पल पुन्हा पायात सरकवण्याच्या निमित्ताने तोंड वळवून ती खाली वाकली नि तिने झटकन डोळे पुसले. ती पन्हईतून उतरली. पटेल बाबांनी सामान डोक्यावर घेतले. त्याच्या मागोमाग ती चालू लागली. नेहमीच्या शिरस्त्याप्रमाणे नरहरी काकांच्या घरी जाणे प्राप्त होते आणि आता त्यांच्या मुलाच्या घरी आपण राहतो आहोत तेव्हा तर हा शिरस्ता कटाक्षाने पाळणे आवश्यक होते. पटेल बाबाला थांबायला सांगून ती आत गेली. चौकात झोपाळ्यावर नरहरी काका 2-3 खेडूतांशी बोलण्यात गुंतले होते. तिला एकटीला पाहताच त्यांनी म्हटले, नंदा कुठे आहे? मागेच राहिला? तिने म्हटले, नाही, नंदाभाई आला नाही. का? रजा मिळेल असे त्याने लिहिले होते. हो, पण आयत्या वेळी काही काम निघाल्यामुळे रजा नामंजूर झाली. अरे, मला वाटलं तो तुझ्याबरोबर आहे म्हणून मी किनाऱ्यावर आलो नाही. तिच्या मनाची अर्धी रुखरुख कमी झाली. तिने हसून म्हटले, माझ्या जन्मगावात मी काही नवीन नाही. मालू कुठं आहे? तेवढ्यात गोजा आत्या बाहेर आल्या. त्यांनी म्हटले, अगं ती केव्हाची तुमच्या वाटेकडे डोळे लावून बसले. आज ताप भरलाय तिच्या अंगात, नाहीतर केव्हाच किनाऱ्यावर येऊन बसली असती. वृंदाच्या मनातली उरली सुरली रुखरुख पार गेली. आत मालूजवळ जाऊन तिच्या अंगावर हात फिरवीत वृंदाने तिच्या कानाशी लागून म्हटले, मालन, तुझ्या नंदाबाईने तुझ्यासाठी परकर पोलकी पाठवलीत हं. उद्या सकाळपर्यंत ताप पळाला पाहिजे. रघुनंदन आला नाही म्हणून गोजा आत्या थोड्याशा निराश झाल्या, पण लगेच त्यांनी म्हटले, गतवर्षीच येऊन गेला, वारंवार त्याला रजा कशी मिळेल? इंजिनियरचं काम म्हणजे काय पोरखेळ आहे? वृंदा घरी पोचली तेव्हा अमथीमासी मागे गोठ्याच्या बाजूला दिवा घेऊन जात असलेली दिसली. दादाजी पुढच्या खोलीत दारासमोरच कंदिलाजवळ उकिडवे बसून डब्यातून फुलवाती काढीत होते. त्यांच्या पुढ्यात पंचारती होती. खाली वाकल्यामुळे त्यांची शुभ्र घनदाट दाढी जमिनीला ओझरता स्पर्श करीत होती. मागच्या वर्षीपेक्षा ते अधिक कृश झालेले दिसत होते. त्यांच्या काष्ठवत शरीराची जुडी दाढीमागे झाकून गेली होती. दिसत होता तो फक्त त्यांचा चेहरा.
तो चेहरा पूर्वीपेक्षा अधिक लांबट दिसत होता. नाकाची धार कंदिलाच्या उजेडात उठून दिसत होती. तेवढ्यात वाऱ्याच्या झोताने कंदिलाची ज्योत हलली नि प्रकाश मंदावला म्हणून त्यांनी किंचित मान उचलून कंदिलाकडे पाहिले. त्यांचे डोळे त्या कृश ताम्र चेहऱ्यात विलक्षण तेजस्वी दिसत होते. जणू त्यांच्या डोळ्यातून फाकणारे किरण कंदिलाच्या काचेवर परावर्तित होऊन आजूबाजूला प्रकाश पडला होता. ती तेजस्वी, गंभीर, शांत आणि दयार्द्र मुखाकृती पाहून तिचे मन उचंबळून आले. केवळ भक्तीनेच नाही तर अपार मायेने. तिच्या डोळ्यातून अश्रू ओघळू लागले. आपल्या जन्माचा, आपल्या घराण्याचा तिला अभिमान वाटला. असा महात्मा व्यवहारी गोष्टीत कसा गुरफटून राहील? तिने डोळे पुसले, भावनावेग आवरला आणि ओसरी चढता चढता तिने हाक मारली, दादाजी, दादाजी, मी आले. पुढे होऊन तिने त्यांना वाकून नमस्कार केला. तिला आशीर्वाद देत त्यांनी फुलवातीचा डबा बाजूला सारला आणि ते मागे भिंतीला टेकून बसले. स्वरात रुसवेपणा आणून वृंदाने म्हटले, दादाजी, मी येणार हे माहीत असूनही तुम्ही का आरतीची तयारी करायला बसलात? राहू दे आता, मी झटपट आंघोळ करून येते नि तयारी करून देते. पहाटे ती उठण्यापूर्वीच दादाजी घाटावर गेले होते. वृंदाने अमथी मासीला म्हटले, अमथी मासी, दादाजी रोज इतक्या लवकर जातात? ते काही बी विचारू नकोस. कधी 4ला तर कधी अजवाळी. चांदणी रात असली की 3लाच घाटावर जाऊन बसतात. तू जाणार ना घाटावर? आज नाही जाणार. तू पाणचूल पेटवून पाणी ठेव. बोलता बोलता ती मागीलदारी गोठ्याकडे गेली. मुकी जनावरे डोळे मिटून स्वस्थपणे बसली होती. गुरांची नि गोठ्याची फारशी निगा होत नाही हे स्पष्ट दिसत होते. गोठ्याचीच काय, पुढच्या बागेचीही हीच अवस्था होती. पूर्वी तरारून भरगच्च फुलणारी कित्येक फुलझाडे आता मरणाच्या पंथाला लागली होती आणि उन्हाळ्यामुळे त्यांचा भकास वृक्षपणा अधिक जाणवत होता. अमथी मासी आणि पटेल बाबा दोघेही आता वार्धक्याने थकून चालली होती. घराचा बोजा त्यांनी तरी आता किती दिवस उचलायचा? गुरांवर तिने नजर फिरवली आणि अमथी मासीला हाक मारून म्हटले, अमथी मासी, आपली तांबू गाय कुठे दिसत नाही ती? गोठ्यात 3 गायी असत. त्यात तांबू खूप दूध देणारी होती. ती गरीबनी मोठी गुणी होती. तिच्यामुळे घरातले दूध दुभते कधी खुंटत नसे. वृंदाची ती लाडकी होती. अमथी मासी गोठ्यात आली. तिने म्हटले, पुजारी बाबांनी देऊन टाकली. वृंदाने आश्चर्याने विचारले, देऊन टाकली म्हणजे कुणाला देऊन टाकली? खालच्या हरिजनवाड्यातल्या मगन्याला. मगनला? ती का? त्याचं घर पेटलं नि सगळं सामान जळून गेलं. पुजारी बाबाकडे येऊन रडाया लागला, बायका पोरं उपाशी मरतात म्हणून.
मग धान्य द्यायचं होतं. ते तुझ्या आजास सांगाया नको. टोपलीभर धान दिलं. गावातल्या लोकांनी बी धान नि कपडे दिले. सगळ्यांनी पैसे गोळा करून त्याच्या घरावर छप्पर बी घालून दिलं. पण पुजारी बाबाची दया त्याला माहीत. आला पुन्हा भांडं घेऊन नि लागला रडाया. पोरासनी दुधाचा थेंब नाही मिळत. अगं मग रोज दूध द्यायचं. माझं बी तेच म्हणणं होतं. पण पुजारी बाबा म्हणाले, रिंदा नाही आता, दूध दुभतं खपत नाही आणि तुला बी रोज हंडाभर ताक ढवळायची मेहनत नको. समदं घर लुटून टाकलं तर कशाचीच मेहनत नको. अमथी मासीच्या व्यवहारी दृष्टीने दादाजींचे ते कृत्य अगदी अक्षम्य होते. वृंदा काही बोलली नाही, अगर दादाजींकडेही तिने याचा उल्लेख केला नाही. दुपारी जेवणे उरकल्यावर ती दादाजींजवळ बोलत बसली. बोलण्याचे पुष्कळसे काम तीच करीत होती. तिने काशीताईंची हकीकत सांगितली, इतर अनेक गोष्टी सांगितल्या. दादाजींचे आपल्या बोलण्याकडे फारसे लक्ष नाही हे तिला समजत होते, तरीही ती बोलत राहिली होती. 4 वाजता मालूचा धाकटा भाऊ बोलवायला आला. रिंदाताई, गोजा आत्याने तुला बोलवलंय. मालूचा ताप उतरला का? सकाळीच उतरला. ती तयार होऊन केव्हाची तू आणलेल्या नव्या परकर पोलक्याची वाट पाहते आहे. जरा ऊन खाली झालं की मी येणारच होते. थांब आता, दादाजींना दूध देते, चहा करते, मग आपण जाऊया. नरहरी काकांच्या घरी वृंदा पोहोचली तेव्हा बाहेर दारातच मालू बसली होती. वृंदाच्या मागोमाग ती आत गेली. गोजा आत्या बाहेर चौकात झोपाळ्यावर बसल्या होत्या. त्यावरून नरहरी काका घरात नाहीत हे उघड होते, कारण नरहरी काका घरी नसले की त्यांचा मुक्काम नेहमी त्या झोपाळ्यावर असे. ते बाहेर गेले नि गोजा आत्या रिकाम्या असल्या तर तो झोपाळा त्या कधी सुना पडू देत नसत. वृंदा येताच झोपाळ्यावर बसायला त्यांनी तिला जागा करून दिली. ये बाई, ही माली केव्हाची दारात तुझी वाट पाहत बसले. वृंदाने हसून म्हटले. माझी नव्हे, नव्या परकर पोलक्याची. तिने पिशवी उघडून आत हात घातला नि म्हटले, मालूताई डोळे मिटा नि या जादूच्या पिशवीतून काय काय निघतंय बघा. मालू झोपाळ्याच्या कड्या धरून वृंदाच्या खांद्यावर पुढे वाकली नि म्हणाली, वा ग रिंदाक्का, डोळे मिटून ग कसं दिसेल? अगं तीच तर जादू. वृंदाने पिशवीतून एक एक वस्तू काढायला सुरुवात केली. मालूचे 2 परकर पोलके, तिच्या आईसाठी जरीच्या किनारीचे नवीन तऱ्हेचे 2 खण, गोजा आत्यासाठी दोरव्याचे कापड, मालूच्या भावासाठी शर्ट पॅन्टचे कापड, नरहरी काकांसाठी धोतर जोडी, कपड्यांचा छोटासा ढीग गोजा आत्यांच्या पुढ्यात पडला नि घरातली सर्व मंडळी झोपाळ्याभोवती जमा झाली. वृंदाने पिशवीच्या तळाशी असलेली नवीन तऱ्हेची किसणी, बटाटा कातरण्याचे यंत्र, स्टेनलेस स्टीलचे मोठे गाळणे या वस्तू बाहेर काढल्या. गोजा आत्याने आश्चर्याने म्हटले, अगं बाई, हे सुद्धा नंदानेच का घेतले? वृंदा हसली. नाही, हे मी घेतले.
खरं म्हणजे सगळ्याच वस्तू वृंदाने घेतल्या होत्या. येण्यापूर्वी तिने रघुनंदनला विचारले होते, घरी नेण्यासाठी काय घ्यायचे आहे? त्याने म्हटले होते, तिजोरीच्या किल्ल्या तुझ्या हाती, घरची मालकीण तू, मला काय विचारतेस, तुझं तू पाहा. मग ही सारी खरेदी तिनेच केली होती. पाकसाहित्याची आयुधे मालूची आई तपासून पाहत होती. तेवढ्यात मालू नवीन कपडे चढवून आली. तिच्याकडे पाहत मालूच्या आईने म्हटलं, पाहिलं, मुंबईचे शिंपी किती सुंदर शिवतात, नाहीतर इथले मेले. वृंदाने हसून म्हटले, मावशी तुम्ही सुद्धा इतकं छान शिवाल. तू शिकवलंस तर शिवीन. आलीस का मुंबईहून शिकून? मालूच्या आईचे बोलणे नेहमी काटेरी असे. ठसक्यात बोलणे नि त्यात ठासून कुचकेपणा भरणे हे तिचे स्वभाव वैशिष्ट्य होते. गोजा आत्या नेहमी म्हणत, मी हिच्या डोक्यावर आहे म्हणून ठीक, जर का हिच्या हातात कारभार आला असता तर आल्या गेल्याचा राबता केव्हाच बंद झाला असता नि गावातलं मरतुकडं कुत्रंही हिच्या दारी आलं नसतं. तिचा स्वभाव वृंदाला नवीन नव्हता. तिच्या प्रश्नाला उत्तर न देता वृंदाने मालूला पुढे ओढले नि ब्लाऊज मागून पुढून ओढून ठाकठीक करीत हसत म्हटले, आवडला ना तुला? तुझ्या रिंदा अक्काने शिवलाय हं. मालूच्या आईचा चेहरा खरकन उतरला. गोजा आत्याने कौतुकाश्चर्याने म्हटले, खरं की काय रिंदा, तू शिवलास? हो गोजा आत्या, मी शिवणाचा कोर्स पुरा करून परीक्षा दिली आहे. मावशीने शिकायचं आता तुमच्यासमोर कबूल केलंय. मावशी, आता माघार घेऊन चालायचं नाही हं. गोजा आत्याने म्हटले, बाकी बायकांना थोडं शिवण यायलाच हवं. वृंदाने म्हटले, साधे कपडे शिंप्याकडे कशाला द्यायचे, आणि इथं आपल्या गावात तर बायकांना भरपूर वेळ असतो. मुंबईत हल्ली बहुतेक बायका शिवण शिकतात. अगं इथे शिकवायला कोणी तयार झालं तर सारा गाव गोळा होईल. मग फारच छान. गोजा आत्या, मी 1.5 महिना इथे आहे. आपण शिवणाचा वर्गच काढूया, पण इथे तुमच्या देखरेखीखाली हं. वृंदाची योजना अंमलात आली. ही कल्पना तिला इथे आल्यावर सुचली होती असे नव्हे. इथे येण्यापूर्वी तिने ही योजना मनात आखून ठेवली होती. कारण घरात आता फारसे काम उरलेले नव्हते, तेव्हा सबंध दिवस घालवायचा कसा? गोजा आत्याचा पाठिंबा आणि प्रचार असल्यावर बायका जमायला किती वेळ? जेवण आणि इतर कामे उरकून वृंदा 3:30 वाजता उन्हातून नरहरी काकांच्या घरी जाई. घराच्या उजव्या बाजूच्या मोठ्या लांबलचक सोप्यावर बायका जमत. त्यात काही प्रौढ होत्या, काही सासूरवाशिणी होत्या, कित्येक वृंदाच्या मैत्रिणी होत्या. कैलासपुरातही हा प्रयोग नवीन होता आणि नरहरी काकांसारख्या वजनदार माणसाचा पुढाकार असल्यामुळे या गोष्टीला प्रतिष्ठितपणा प्राप्त झाला होता. मशीनऐवजी हातानेच शिवण शिवायला वृंदा शिकवीत होती. हाताने काम नि तोंडाने विविध गप्पा, हास्यविनोद, वेळ मोठा मजेत जात होता. 6 वाजता वर्ग संपे. वृंदा घरी येई नि आपल्या उद्योगाला लागे. सुट्टीचा महिना संपला. एक दिवस सकाळी मालू आली.
रिंदा, का हे तुझं पत्र नंदाबाईकडून आलंय. काकांनी दिलंय. त्यांच्या पाकिटात होतं. ती दचकली नाही, पण काहीशी विचारात पडली. मालूने दिलेली नोटपेपरची घडी तिने उघडली. पत्र अगदी त्रोटक नि औपचारिक होते. पत्र म्हणण्यापेक्षा चिठ्ठीच होती ती. चिरंजीव वृंदास आशीर्वाद. तुझ्या शिक्षिका काशीताई 15 दिवसांपूर्वी येऊन गेल्या. सुट्टीत प्रौढ साक्षरता वर्ग त्यांनी सुरू केला आहे. तिथे तुलाही तात्पुरती शिक्षिका बनविण्याचा त्यांचा विचार होता. नानांची प्रकृती उत्तम आहे. दादाजींना अभिषेकासंबंधी विचारण्याची आठवण असेलच. त्यांना शिरसाष्टांग नमस्कार. कळावे, रघुनंदन. तिने पत्राची घडी करून ते समोरच्या कोनाड्यात ठेवले. या पत्राचा उद्देश तिच्या लक्षात आला. ज्या अभिषेकासंबंधी दादाजींना विचारण्यासाठी त्याने तिला आठवण करून दिली, त्या अभिषेकातला सांकेतिक अर्थही तिला कळला. त्याच्या या युक्तीचे तिला काहीसे कौतुक वाटले, गंमतही वाटली. ज्या गोष्टीची त्याने आज सांकेतिक शब्दात आठवण करून दिली होती, त्या गोष्टीची ती मुंबईहून आली तेव्हा गाडी सुटतानाही त्याने आठवण करून दिली होती. गाडी सुटायच्या वेळी त्याने म्हटले होते, रिंदा, घरी गेल्यावर दादाजींना तू विचारणार ना? दादाजींना काय विचारायचं? त्याचा प्रश्न चटकन तिच्या लक्षात आला नाही. खिडकीच्या चौकटीवर पुढे झुकून त्याने हलक्या आवाजात म्हटले, आपलं जे नातं आहे ते लौकिकदृष्ट्या उघड करण्याविषयी. या अनपेक्षित प्रश्नाने ती गोंधळली, लज्जित झाली. खाली फलाटाकडे पाहत तिने म्हटले, पण मी मॅट्रिक होईपर्यंत आणखीन एक वर्ष त्याचा विचार करायचा नाही असं ठरलंय ना? नाही कोण म्हणतंय, पण इच्छेप्रमाणे बदल करण्याची तरतूदही त्यात ठेवलेली आहे. तू मागे एकदा म्हणाली होतीस ना की शिक्षणाचा हेतू काय? त्या गोष्टीचा मीही अलीकडे विचार करू लागलोय. मग त्यातून काय निष्पन्न झालं? नोकरी करण्याच्या हेतूने तू शिकावंस असं नाही. विद्वत्तेच्या दृष्टीने पाहिलं तर तू फार पुढे आहेस. तिने मध्येच म्हटले, जवळचा मार्ग काढण्याची ही पळवाट फारशी शहाणपणाची नाही. तिच्या म्हणण्याकडे दुर्लक्ष करून त्याने म्हटले, मग विचारणार ना? तिने नुसतेच म्हटले, बरं. या गोष्टीची तिला आठवण होती. ज्या गोष्टीशी तिचे जीवनसौख्य निगडीत झाले होते, ज्या गोष्टीवर तिचे भावी आयुष्य अवलंबून होते, ती गोष्ट वृंदा विसरेल कशी? पण हा विषय आणखी एक दोन वर्षे गेल्याशिवाय आजच दादाजींजवळ काढणे शहाणपणाचे नाही हे तिला कळत होते. पण पुढे ही गोष्ट दादाजींना विचारण्याचा आपणाला कितपत धीर होईल याविषयी ती साशंकच होती. कारण ज्या नातीचे त्यांनी या 20व्या शतकात बालपणी 9व्या वर्षीच लग्न केले होते, त्यांचे विचार किती जुने असतील हे तिला स्पष्ट दिसत होते. आचारातही ते जुन्या वळणाचे होते, पण विचारात पुष्कळ वेळा सुधारलेले आहेत असेही तिला आढळून आले होते. एकदा तिला वाटे की जग किती पुढे गेले आहे याची कल्पना त्यांच्यासारख्या विचारी आणि ज्ञानी माणसाला असेल.
माझ्यावर त्यांचा भरवसा आहे. मी काही अनुचित करणार नाही ही त्यांना खात्री आहे. हा विषय काढण्यापूर्वी मी त्यांना आईने दिलेल्या वचनाची हकीकत सांगेन. पण लगेच तिचे दुसरे मन म्हणे, पण या गोष्टीने त्यांना धक्का बसला तर? त्यांच्या मनात माझ्याविषयी विकल्प आला तर? त्यांचे दिवस आता थोडे उरले आहेत. आपले सारे आयुष्य पुढे आहे. आणखी 1-2 वर्षे आहे या स्थितीत काढली तर? रघुनंदनला आपण समजावू. नाना या गोष्टीला विरोध करणार नाहीत याची तिला खात्री होती. अर्थात या गोष्टीची त्यांना अजून कधी शंकासुद्धा आली नव्हती. ती कल्पना त्यांच्या स्वप्नीसुद्धा नसेल. कारण रघुनंदनशी ती इतक्या संयमाने आणि धोरणाने वागत होती की काकदृष्टीने बघणारालाही यात कुठे शंकास्पद दिसले नसते. रघुनंदनही दाखवीत असलेला संयम तिला आदरणीय वाटत होता. गेल्या 1.25 महिन्यात बायका पुष्कळसे कपडे बेतायला शिकल्या होत्या. विशेषतः खेड्यात वापरता येत असलेले साध्या शिलाईचेच कपडे बेतायला वृंदाने त्यांना शिकवले होते. बायका हौसेने वेळेवर नव्हे वेळेच्या आधी येऊन बसत असत आणि चढाओढीने शिकत असत. आपले काम आटोपले की गोजा आत्याही गप्पा मारण्यासाठी सोपानी माझघर यांच्या मधल्या दाराच्या चौकटीत बसत. म्हणजे इकडे गप्पाही होत नि घरात नजरही राही. एक दिवस नरहरी काका बाहेरून कसलेसे वर्तमानपत्र घेऊन आले. सोप्यावर शिवणाचा वर्ग चालू होता आणि गोजा आत्या दाराच्या चौकटीत बसलेल्या होत्या. नरहरी काकांनी वर्तमानपत्राची घडी उघडून गोजा आत्यापुढे धरली नि म्हटले, अक्का, हा ओळखतोय का कुणाचा फोटो तो? गोजा आत्यांनी वर्तमानपत्र नीट उजेडाला नेऊन निरखून पाहत म्हटले, अरे ही चंपाबेन दिसते आणि हा कोण शेजारी पगडीवाला? अगं तिचा नवीन नवरा, दोघांच्या पुनर्लग्नाचा फोटो छापून आलाय हा. गोजा आत्यांनी हातावर पडलेली पार दूर झटकावी तसे ते वर्तमानपत्र दूर फेकले नि म्हटले, हा मेल्यानो, ही काय अभद्र लक्षणं? या वयात चंपाबेनला हे कसले चाळे सुचले? नरहरी काकांनी हसून म्हटले, चाळे? अगं अक्का, या वर्तमानपत्रात तिच्या धैर्याची केवढी स्तुती केलेली आहे. गोजा आत्या तुच्छतेने म्हणाल्या, कसलं रे धैर्य? काय जंगलात जाऊन वाघ मारून आणला आहे? अर्ध वय उलटून गेलं. चांगली 15 वर्षे संसार केला आणि पोरं बाळं झाली. तिला 2 मोठी मुलं आहेत ना? पण तिने मुलांसाठी नि संसारासाठी कुठे पुनर्लग्न केलं आहे? गोजा आत्याने पुढे वाकून तोंड वाकडं करून म्हटलं, मग कशासाठी रे बाबा पुनर्लग्न केलं आहे आता 40शी उलटल्यावर? हे फोटो छापून येण्यासाठी? अगं तिला म्हातारपणी एकटं वाटू नये, सोबत असावी म्हणून. अक्का, अशा नवऱ्याला कॅम्पेनियन म्हणतात असे आताच नटवरने मला सांगितले. गोजा आत्याने ठसक्यात म्हटले, कंपानी नसो की चंपानी नसो, पण काय रे, त्या पगडीवाल्याकडून चंपाबेनने करार करून घेतलाय का? त्या छाप्यात असेल की छापलेलं?
कसला करार? आपण मरेपर्यंत हा सोबती नवरा सोबत करील, त्यापूर्वी मरणार नाही म्हणून. हो, नाहीतर हा मेला की पुन्हा सोबत बघावी लागेल. नरहरी काका निरुत्तर झाले. इतर बायका दबक्या आवाजात हसल्या. गोजा आत्या म्हणाल्या, बाबा रे, जगात प्राणी एकटा येतो नि एकटा जातो. ज्याचा तितका ऋणानुबंध असतो तितकीच त्याची सोबत मिळते. चंपाबेनला नवऱ्याची सोबत 15 वर्षे मिळाली. तिच्या सोबतीसाठी तो सोन्यासारखी 2 मुले ठेवून गेला आणि म्हातारपणी नातवंडांची सोबत मिळाली असती. गोजा आत्याचे विचार इतके सखोल असतील याची वृंदाला कल्पना नव्हती. नरहरी काकांनी हसत म्हटले, म्हणजे तुला चंपाबेनचं पुनर्लग्न पसंत नाही? मुळीच पसंत नाही. ते छापावाले तिच्याभोवती हवे तेवढे दिवे ओवाळोत. ती इथे आली असती तर मी तिची छी थू केली असती आणि आपल्या गावच्या पोरी दाखवल्या असत्या. आपल्या पटेल काकांची चंदन 11व्या वर्षी सासरी गेली आणि 12व्या वर्षी विधवा होऊन घरी आली आणि आज 30 वर्षे बापाच्या घरी राबते, भावजाईंची मुलं वाढवते, ती कशाला? ही वृंदाच घे. पुजारी बाबा एवढे शास्त्र शिकलेले, शहाणे सुरते, पण पोरीचं लग्न 9व्या वर्षी केलं. लग्नाच्या आदल्या दिवसापर्यंत गावाला पत्ताही नव्हता. बिचारीने सासरचं तोंड सुद्धा बघितलं नाही. कुवारिणीत आणि हिच्यात कुंकवाच्या टिळ्याशिवाय दुसरा कसलाही फरक नाही. या अशा पोरी उभा जन्म तसाच काढतात. आपला उल्लेख येताच वृंदा एकदम शर्मिंदी झाली आणि खाली मान घालून हातातल्या शिवणाला ती झरझर टाके घालू लागली. तेवढ्यात तिच्या मैत्रिणीने सविता पटेलने म्हटले, गोदा आत्या, आता चंदनबेनचा तर इथेच जन्म गेला, पण वृंदा आता शहरात शिकते, अजून तरुण आहे. समजा उद्या तिने पुनर्लग्न केलं तर तुम्हाला पसंत पडेल? तिच्या स्वरात काहीसे आव्हान होते. वृंदाची छाती एकदम धडधडली. वर मान करण्याचा तिला धीर होईना. गोदा आत्याने म्हटले, न पडायला काय झालं, पडेल हो. अगं अशांचं पुनर्लग्न कसलं, खरं म्हणजे लग्नच होते. गोदा आत्याचा सारा जन्म खेड्यात गेला होता. त्या फक्त बिनजोडाक्षरी शब्द लावून वाचण्या एवढ्या शिकलेल्या होत्या. सतत पाठांतराने बरीच स्तोत्रे आणि धर्मग्रंथातले पुष्कळसे उतारे त्यांना मुखोद्गत होते आणि हेच त्यांचे ज्ञानभांडार. अशा या खेडवळ निरक्षर गोजा आत्याचे एवढे प्रगल्भ विचार पाहून वृंदाच नव्हे तर जमलेल्या बायका नि खुद्द नरहरी काका चकित झाले. आपल्या कर्तृत्ववान बहिणीचा त्यांना नेहमीच आदर नि अभिमान वाटत असे. त्यांनी अभिमानाने म्हटले, अक्का, तू शहरात असायला हवी होतीस, मोठी पुढारीण झाली असतीस. माझ्यासारख्या अक्षरशून्य बाईला शहरात कोण विचारणार बाबा? वृंदाला मोठ्याने म्हणावेसे वाटले, पण ती मनातच म्हणाली, गोजा आत्यासारख्या स्त्रिया खेड्यातच हव्यात, कारण अंधारालाच प्रकाशाची जरुरी असते. उघडपणे तिने म्हटले, खरंच गोजा आत्या, थोडे दिवस तुम्ही चला ना मुंबईला. माझा रोजचा नेमधर्म तिथे नाही व्हायचा. नर्मदाबाईचं पाणी अंगावर घ्यायचा माझा रोजचा नियम.
सविताने मध्ये म्हटले, अहो गोजा आत्या, मुंबईला दारात समुद्र आहे. समुद्राला सगळ्या नद्या मिळतात. समुद्राचं स्नान केलं की चारी धामाची यात्रा केल्याचं पुण्य लागतं. लागू दे, तसलं पुण्य काय करायचंय? मालूच्या आईने म्हटले, रघुनंदनचं लग्न झालं म्हणजे सुनेचा संसार मांडून द्यायला जातील त्या. गोजा आत्यांनी म्हटले, काय ग वृंदा, नाना काही मुली बघतायत की नाही तिथे? भावाकडे वळून त्यांनी म्हटले, अरे आता तू तरी लिही. नानांना म्हणावं नोकरी लागून 2 वर्षे झाली, आता त्याचं लवकर लग्न करून टाका. विषयाला भलतेच वळण लागलेले पाहून वृंदाचा जीव गुदमरला. विषय बदलण्यासाठी तिने म्हटले, काका, मालूला माझ्याबरोबर पाठवा मुंबईला, तिथे ती शाळेत जाईल. मालूची आई मालूला पाठवायला कितपत तयार होईल याची वृंदाला शंकाच होती, कारण तिचा रघुनंदनकडे फारसा ओढा नव्हता. तिने आपल्या मुलांना शिक्षणासाठी अहमदाबादला आपल्या भावाकडे पाठवले होते. नरहरी काका म्हणाले, अगं आज पाठवून काय उपयोग? पुढच्या वर्षी व्हर्नॅक्युलर फायनल झाली की तुझ्याबरोबर पाठवणारच आहे. मुंबईला ठेवून तिला मॅट्रिक करायचं आहे. आजचा हा भाग इथेच संपला. आज मी वाचलेला वृंदा या कादंबरीचा 13वा भाग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आता आपण पुन्हा भेटू याच कादंबरीच्या 14व्या भागामध्ये. तोपर्यंत मी तुमचा निरोप घेते. धन्यवाद.